आता हे पाच नराधम छावा चित्रपट पाहण्यासाठी आले होते. आता यांच्या दिसण्यावरून हे महाराष्ट्रातील वाटत नाहीत. आता छावा चित्रपट पाहिल्यानंतर सगळ्यांनाच रडू आलेला आहे हे आपल्याला माहीत आहे. परंतु सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. छावा चित्रपटाचा जो क्लायमॅक्स आहे तो क्लायमॅक्स पाहिल्यानंतर या पाच नराधमांनी खिल्ली उडवली आणि आपल्या छत्रपती संभाजीराजेंना राजेंवरती ते हसले आहेत. औरंगजेबाने त्यांना मारलं म्हणून ते अक्षरशः त्यांनी खिल्ली उडवली आणि ते हसतसुद्धा होते. सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओमध्ये एक जण कान पकडून म्हणतोय, मी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागतो. थिएटरमधील इतर प्रेक्षक त्याला छत्रपती संभाजी महाराजांची माफी मागण्यासुद्धा म्हणत आहेत. त्यानंतर तो पुढे म्हणतो, छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित चित्रपट थिएटरमध्ये सुरू होता तेव्हा आम्ही हसलो आणि मस्करी केली, त्यामुळे आम्हाला माफी मागण्यास सांगितलेलं आहे असं व्हिडिओमध्ये तो म्हणत आहे. खरं तर या नराधमांना चांगलं झोडपून काढायला पाहिजे होतं, अशाच संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेली आहेत. नवी मुंबईच्या कोपर खैराणे थिएटरमध्ये ही घटना घडलेली आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे.
बोल शिवाजी महाराज की जय.
मी छत्रपती शिवाजी महाराजचे समोर माफी मागतो. थोडे थोडे
नीट बोल, नीट बोल, मराठीत नीट बोल.
काय बोलू?
छत्रपती शिवाजी महाराज की.
मी छत्रपती शिवाजी महाराजचे माफी मागतो. आमची चूक झाली.
छत्रपती संभाजी महाराज.
हा, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, संभाजी महाराज, छत्रपति संभाजी महाराज.
संभाजी संभाजी महाराज.
पिक्चर चल रही थी, उसमें हमने हंसी मजाक किया, हमारी गलती होने के कारण.
डोका टेकव, डोका टेकव, डोका टेकव सगळे.
ये तो हमारी कर्म भूमि है, कैसे भूल देंगे.